मुंबईत पुन्हा एकदा मराठीचा वाद उफाळून आलाय. चारकोप येथील एकतानगर चौकात मुंबई महानगरपालिकेनं उभारलेल्या गोमाता चौकाचं नाव gujarati भाषेत लिहिलं गेलं. यामुळे शिवसेना ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले.
या ठिकाणी आम्हाला ते दिसलं की या ठिकाणी दुसऱ्या अक्षरामध्ये काही सूचना लिहिलेल्या आहेत. रामजी बाबू हे संत होते, त्या संतांचा आदर आम्ही देखील करतो, परंतु त्या संतांचा उल्लेख मराठीमध्ये झाला असता तर आमच्या मुंबईच्या मराठी बांधवांना ते फार चांगलं वाटलं असतं. आणि आम्ही ते तक्रार रहिवाशांच्या सांगण्यावरून आणि आमच्याकडे शाखा विजय मालुसरे असतील, उपयोग श्याम मोरे असतील, रवींद्र मरी असतील, यांच्या सांगण्यानुसार त्याची तक्रार आम्ही विस्तार तक्रार सहाय्यक आयुक्तांना केली आणि सहाय्यक आयुक्तांनी सकाळी येऊन या ठिकाणी त्यांना जे योग्य वाटलं असेल त्यांनी योग्य कारवाई केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की या ठिकाणी संपूर्ण सुशोभीकरण झालेलं आहे, या ठिकाणी मराठी भाषेचाच उल्लेख होईल. पालिकेचे काही अधिकारी आहेत, त्या अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून हे करणं गरजेचं होतं. आणि पालिकेचे अधिकारी काम करत असताना ते अधिकारी आहेत, त्यांनी सर्व जाती धर्माचा विचार केला पाहिजे का बाबा आपण जे करतोय ते दुष्परिणाम काय होतील का, काही वेगळं काय होईल काय. आणि अधिकाऱ्यांना माहिती आहे की आपल्याकडे कायदा आहे, या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम मराठीचा उल्लेख व्हावा हे माहीत असताना देखील अधिकाऱ्यांच्या हाताशी चूक होणं योग्य नाही.
कांदिवली पश्चिम चारकोप विधानसभा क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 20 मधील एकतानगर चौकात पालिकेनं 2017मध्ये चौक बांधला होता. मात्र कालांतरानं चौकाची दुरवस्था झाली. त्यानंतर डागडुजी करण्यात आली. मात्र सुशोभीकरण पूर्ण होताच चौकात gujarati भाषेत फलक लावण्यात आला. यामुळे शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केली.
कालच मराठी भाषा दिन हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. परंतु एकतानगर कांदिवली पश्चिम या ठिकाणी इथे हा चौतारा तुम्ही बघाल, त्या चौताराच्या इथे मराठी माणसांच्या भावना दुखवण्याचं काम शासनाकडून झालेलं आहे. तर त्याची तक्रार आम्ही पोलीस स्टेशनलाही केली होती, पण अन्यथा पोलीस चौकीमध्ये आम्हाला 2 ते 2.5 तास टाळाटाळी केली त्या पत्राद्वारे आणि आमच्या ज्या भावना होत्या त्या दुखवण्याचं काम शासनाने केले. परंतु नंतर राणेसाहेब असतील, आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील, यांनी पत्राद्वारे आर साऊथ वॉर्डला पत्रव्यवहार केला आणि त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी इथेही पाटी चेंज केली.
ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेताच फलक काढला गेला. पण या घटनेनं शहरात पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठी वाद उफाळलेला पाहायला मिळाला. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.